जा बरं आणा ए चल बोलला त्यांना जाऊ दे
अ,
आ, जा तुम्हीच उठा
जाऊन
जा उठा हा ना जाऊन तुम्ही राम राम काय ना बसलो
मामा राम राम काय चाललंय आयो, ते ड्रायफ्रूट संपले वाटतं आहे का नाही का
हो.
आता काय करा पटकुनी उठा ड्रायफ्रूट
हम्म हम्म हां
त्याच्यानंतर अं, गाजर मटण डाळिंब आणखीन काय ग
हम्म हम्म.
हम्म, आणखीन तसली ती खारीक बी संपली ओली.
खारी खोबरं हे सगळं घेऊन या पळत जाऊन उठा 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 लवकर
अंडे.
अहो काय बोलतात आणि काय तुम्हीच नाजूक झालात अहो कुणाचे बी ऑपरेशन होते तर डोळ्याचे काय एवढा नाजूकपणा असतो काय आणि ह्याला म्हणते तो हे हा उठा इथून जा तुमचं एक लय डोळ्याचं निमित्त हा, मग बसला तर बसलात काय आम्हाला उपकार काढले काय ते निवड येऊन जाऊन ते डोळा डोळा त्या पूर्ण महागा पळायचं आम्ही तुमच्याच तीन माणसं महाग आहेत राव असं असतं काय एवढं?
मी जा उन्हात बसलो मग. बघा डोळा असा असा डोळा असा असा करायला लागलाय मामा
हो असं असं करीन नाही तर असं असं करीन.
बाय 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 आ, पप्पा तुम्हाला काय वाटतंय का माझ्या नवऱ्याला आंधळ करतात त्यांचं एवढं मोठं एवढं मोठं ऑपरेशन झालं आणि त्यांना असं बोलता काय लावून धरावं मग त्यांचा डोळा असं असं करायला असं असं करायलाय
आ, काय झालं आंधळ व्हायला? हा म्हणजे ऑपरेशन होत नाहीत का? जगाचे होत नाहीत का?
असा असा करायला लागलाय डोळा
तुमच्यामुळे करायला लागलाय आता डोळा बिळा गेला तर तुम्हाला भरून द्यावा लागल डोळा
हो माझ्यामुळं काय काय भरून द्यायचं हा देतो भरून
चिखला नाही भरून द्यायचा
हा
तुम्ही आणा लवकर जा खायला आणा पळा नाही तुम्ही उन्हात जाऊन बसत
नका नका उन्हात नका जाऊ ते आणते ते खायला जाऊ नाही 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 नका नका
थांब थांब ह्यांचं ना आज माझं हुदी बरं काय व्हायचं ते जाऊ का
काय होऊन दे आणि काय जाऊ दे अहो लय ऑपरेशन झाले तो
अब-
हा
मी लय ऑपरेशन असे एकावन्न एक बघितले
हम्म.
आ, तुमचे ऑपरेशन कसे झाले असतील मामा मांडीचे
हा कसे झाले
हम्म.
ह्या क- पा- पाठीचे
कमराची आहे.
हा डोळ्याचे लय जणांचे ऑपरेशन
हम्म
डोळ्याचे नाजूक असते ते.
बघितले मी सगळ्याचे बघितले.
हम्म
तुम्हाला काय माहिती आणखी हे रेटिना म्हणजे काय असतं माहिती का मेन रेटिना असतोय आणि त्याचं ऑपरेशन झालेलं आहे ते.
सगळ्यात मेन असते
हम्म
हम्म ते तुम तुम्ही बघितले असते ना ते डोळ्यावर पडदा आलेला ते काढलेला आणि ते मोती बंधून तसले नाहीये हे भारीतलं ऑपरेशन आहे हम्म.
हा हे लय डेंजर ऑपरेशन आहे
हे एकदम मधला बुबुळाचा मधला पडदा फाटलाय
बरं उठा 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 पळा उठा जा बरं आणा ए चल बोलला त्यांना जाऊ दे
अ, अ, पप्पा जा जा जा.
आ, जा तुम्हीच उठा
जाऊन
जा उठा हा ना जाऊन तुम्ही जा
अ, पप्पा त्यांना आता उन्हात जाता येतंय का सांगितलंय का त्यांनी दीड महिना अ, तुमचं काय डोळ्याचं ऑपरेशन झालंय काय
हा, मी मी जाऊ का असल्या उन्हात नाही मी नाही जा उठा उठा इथून हा जा उठा हा उठा इथून
मी जाऊ का उन्हात मग बघा एकदा विचार करून सांगा अहो माझा डोळा असाच करायला लागला
बघा बरं पप्पा तुम्हाला शंभरदा म्हणते ऐका तर उलसक बघा त्यांचा डोळा असा असा करायला लागला आता काय करायचं
असा असा करायला लागला
हो असं असं करतोय
खरं म्हणा
आता बोलवावं लागते गाडीत जावं लागते त्याच्यापेक्षा खायला तर आणा ना
खायला आणा तुम्हीच म्हणला त्या दिवशी काय तुम्हाला कमी पडू देत नाही खायला
आणि मग काय दोन चार दिवसातच कटाळात काय
मग असे उन्हाच असतं का जा ना चार पाच वाजता जा उठा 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 हा आणतो मी लवकर आलो.
लगेच कंटाळा की काय अर उठा लवकर घेऊन ये.
बघा बरं.
कमून तसं करलं का मामा
तर काय माहित का म्हणून करायला ते? त्यांना पहिलं काय आठवलं काय जुनं पानं.
थांब ज्वारीची की तुम्ही राहिलेली आता
आता तुम्ही आंधळा डोळा घेऊन काय करीता? बसा आपलं गप इथं.
माझ्या आहेत ना चुन्नू मुन्नू
कोण चुन्न म्हणून?
माझे बॉडीगार्ड त्यांना फोन लावतो ते येते ज्वारी घेऊन जातील
हं. तसले कुटाने करू नका राहायला घर नाही आपल्याला.
मला काय घेऊन देणं
अ, कुठं राहायचंय मग तो आंधळा डोळा घेऊन? त्या दुसऱ्याचं बी ऑपरेशन करायचंय आणखीन दोन्ही आंधळे डोळे.
लावतो मी चुन लावतो चुन्नू मुन्नूला फोन करतो
नका आहे नका लावू. ते पप्पा हे करते ना झोपा आपलं करा आराम. नका नका.
हॅलो चुन्नू मुन्नू या बरं इकडे राहणार हा या ते आता त्यांना कुणी वाचू शकत नाही मामाला त्याच्यात आवडेल
कसले चुन्न म्हणून
अर लेडीजची इंची तर येते मला काय करायचं
कशाला बोलिले कशाला बोलिलं आता? तर राहिला बघा तुमचं तुम्ही सोय मी काही त्याला हलत नाही. तुम्हाला दोन दोन तासाला आणि एक एक तासाला ड्रॉप लागतोय खायला लागत आहे कसं निभवायचंय पुन्हा?
यायला चुन्नू म्हणून आता.